साडेसहाशे सातशे रुपये मागितले.
साडेसहाशे सातशे पर्यंत मागितलं का? कोणती व्हरायटी?
या रे म्हण.
अरे माने ना.
नाही का?
आज किती आणला दादा?
आज काय पन्नास जाळ्या.
पन्नास जण आणले का? कुठले दादा आपण?
दारंगावी.
दारंगवीर. आम्ही खडकचे. काय नाव आपलं?
बोडके, अमोल बोडके.
अमोल बोडके का?
खडकचं काय?
का- काकडे आम्ही.
असं आहे.
हा.
मग काय, जवळ शेजारी जावं. कोणतं चॅनलचं?
कृषीराज चॅनल राहतील बाजारावर.
आजचे झाले सकाळी स्टार्टिंगला नऊशे साडे नऊशे पर्यंत घेतले आम्ही.
तुम्ही कशी खरेदी केली? हा का? सरासरी सांगा आम्हाला ते हायस्ट थोडा.
सरासरी आ- साडेआठशे रुपये.
साडेआठशे ना?
हा.
मीडियम माल?
मिडियम माल हे चालले सहाशे ते सातशे.
सहाशे सातशे. म्हणजे सरासरी आम्ही सातशे साडेसातशे तुमची रेंज धरून घ्यायची.
नाही नाही, रेंज तशी चांगल्या मालाची साडेआठशेची रेंज धरायची.
हा का?
अजूनही हे वक्कल नऊशे रुपये मागू राहिले.
हा का?
हं.
पुढं काय राहील रेंज?
माल पुढं जा, हे आता पावसामुळे माल खराब झाल्यावर बाजार चालणारच आहे, कमी नाही होणार.
चालणार आहे का आठ चार दिवसानं?
हा.
बरं, चालेल.
हे आता खराब मालामुळे थोडं डाऊन होईल.
हां हां.
पावसाचे माल जाऊ राहिले समोर जाऊन अं, खराब निघल्यामुळं थोडं कमी भावात जातील.
हां हां.
नंतर माल फ्रेश झाल्यावर परत बाजार वाढतील.
बरं, चालेल, धन्यवाद दादा. कसं मागितलं दादा आज?
पावणे सातशे.
पावणे सातशे रुपये मागितले का? कोणती व्हरायटी टाकली?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस आहे का? किती कॅरेट आहे आज?
छत्तीस कॅरेट.
छत्तीस कॅरेट आहे का? पस्तीस छत्तीस कॅरेट. कुठले दादा आपण?
गोंदेगाव.
गोंदेगाव का? काय नाव आपलं?
योगेश सांगळे.
योगेश सांगळे. चालेल. बघा मित्रांनो, एवढी अजून आवक आहे पुढं, किती बघू शकता आवक. काय भाव माहित दादा?
साडेआठशे बोललो होतो आपण, सातशे सव्वा सातशे म्हणते ते.
साडेआठशे, सव्वा सातशे. अच्छा अच्छा. किती जाळ्या आणल्या आज?
पन्नास.
कोणती व्हरायटी दादा?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस आहे का? कडक माल आहे हा वीस अठ्ठेचाळीसचा. कसं काय प्लॉटची स्थिती अजून?
अजून बरं आहे, दोन चार पुढे होणार, दोन तीन पुढे होतील अजून.
हा का? किती तोडा आहे हा? अजून दोन तीन पुढे होतील का? म्हणजे शेवटच्या एंडिंगलाच आहे बुवा. काय नाव दादा आपलं?
सचिन सानप,
सचिन सानप. काय गाव?
निमगाव.
निमगाव का? धन्यवाद.
हा, पण मग समजा थोडं.
फोन चालू आहे का?
चालेल.
चालेल. का भाव मागितलं?
साडेआठशे रुपये मागू राहिले.
साडेआठशे रुपये मागत आहे का? कोणती व्हरायटी?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस टाकेली का? किती कॅरेट आहे आज?
आज साठ पासष्ट आहे.
साठ पासष्ट आहे का? कोण गाव आपलं?
सहा पंचावन्न.
शहा पंचाळा का? काय नाव आपलं?
दत्तात्रय सैंद्रे.
हा का?
हा.
कशी काय प्लॉटची स्थिती कशी काय अजून?
प्लॉट बरे आता आठवा नवा थोडा आहे.
आठवा नवा तोडा आहे का? ॲव्हरेज मापातच आहे.
आवरेज मापात आहे.
चालेल. मग दादा काय भाव मागितला?
भाव आहे ना, भाव मग आठशे रुपये.
हा का? हा का सांगितलं?
हा, पावणे आठशे.
पावणे आठशे. हा एकच आहे का?
नाही नाही, दोन आहे.
दोन वक्कल आहे ना? पावणे आठशे ना? हा कसा?
आठशे रुपये.
आठशे रुपये का? किती जाळी आज?
आज पन्नास.
पन्नास जाळी आणले का? कोण गाव आपलं?
चांदूर.
चांदूरचे. काय नाव आपलं?
गणेश डेमसे.
रेडीमचे. किती कोड आहे?
थोडा मस्त पंधरा सोळा.
हा का? अजून किती कुठे होते?
अजून होतील सात आठ दहा पुढे.
सात आठ दहा पुढे होतील. बरं आहे अजून प्लॉट. हा चालेल.
प्लॉट चांगला आहे.
मग दादा कसं मागितलं आज?
आज मग सहाशे साडेसहाशे.
हा का? आणि हा हो
मिडियम माल, मिडियम दोन्ही सेम सेम.
हा का?
मिडियम माल.
काय नाव आपलं?
महेश पगार.
महेश पगार. गाव?
श्रीरामपूर.
श्रीरामपूरचे का? नाही नाही, कृष्णा का कृषीराज आपलं. हा बरोबर. काय भाव मागितलं बाबा?
सातशे रुपये. सातशे.
सातशे रुपये मागा द्या का? किती जाळे आज?
आज आहे ना नव्वद जाळी.
नव्वद आहे का? कोणती व्हरायटी?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस आहे ना? चालेल. किती तोडा आहे?
हा थोडा
हा का? अजून कसं काय प्लॉट?
चांगला आहे अजून.
चांगला आहे ना अजून?
हा चांगला आहे.
ॲव्हरेज कसं काय?
ॲव्हरेज एक नंबर आहे, ॲव्हरेजचा काही विषयच नाही.
हा का? पण दरवर्षीपेक्षा थोडंसं मापात असेल.
नाही चांगलं आहे, काय अडचण नाही.
चांगलं भेटलं का?
हो चांगलं आहे ॲव्हरेज.
अच्छा, किती प्लॉट लागेल?
तो लावेल साडेचार बिघे प्लॉट
साडेचार बिघे का? अरे वा. किती जाळी निघाली मग?
आतापर्यंत पस्तीसशे गेली ना, पस्तीसशे जाळी गेली.
पस्तीसशे गाडी गेली वा आतापर्यंत.
हा
चांगलं मार्केट भेटलं वर्षी.
मार्केट भेटलं, पैसे व्यवस्थित झाली, काय अडचण नाही. नाही खरंच झाली.
खुश आहे ना?
आहे.
जाऊ द्या, सुखी आहे दादा.
नाही खुश आहे शेतकरी, कुठं घाबरत असतो का आलाय.
काय बघाल दादा?
अजून द्यायचं आहे.
काय मागा
तीनशे साडेतीनशे चारशे रुपये लागत.
का बरं एवढं कमी?
स्क्रॅच पडले ना त्याला पावसाने.
हा का?
नुकसान झाली पावसाने.
अच्छा अच्छा. हा ना, पावसाने लयच नुकसान झाले पाऊस झाला, आवरला असेल.
पाला नाही त्याच्यामुळं.
किती कुठं?
येऊन जाऊन अजून दोन तीन पुढे फक्त.
दोन तीन खोडे होतील ना? किती जाळी?
ही किती का असते? चाळीस एक जाळी.
चाळीस एक जाळी असतील का? कुठले आपण दादा?
भेंडाळी.
बेंडाळीचे. काय नाव आपलं?
कमानकर, गणेश कमानकर.
गणेश कामानकर का? मग दादा कसं मागितलं आज? बोल बोल.
काय ना मागितलंच कुठं अजून.
का मागित नाही का? आत्ता आला वाटतं ना?
हा, हे काय इकडं आपले शे
अच्छा, किती किती वकलंय? एक दोन तीन वकलंय का?
हा, तीन वाजले.
बरं बरं. किती जाळी आणली आज?
हम्म आज वीस झाले.
किती जाळी आणली आज? वीस आहे ना?
हम्म आज अपेक्षा आहे साडेसहाशे पर्यंत जाऊ, मीडियम माल.
किती अपेक्षा आज? साडेसहाशे मध्ये मीडियम.
मीडियम मोठा आठशे पर्यंत.
मोठा आठशे पर्यंत का? अच्छा बरं.
कोणता चॅनल?
कृषीराज चॅनल युट्यूबला. मग बाबा कसं मागितलं आज?
आज काय पेन मागितलं?
किती मागत आहे?
सहाशे सातशे.
हा का? मीडियम माल थोडासा ना, सहाशे सातशे मागितलं. किती जाळी आणली आज?
आज किती? छत्तीस अडतीस बेचाळीस झाले सर.
बेचाळीस जाळी एक सगळी. काय नाव आपलं?
हा सहाशे मागितला होता.
काय नाव आपलं?
नजीर मुलान
हा, गाव?
भेंडाळी.
बेंडाळीचे.
दादा कसं मागितलं आज?
व्हिडिओ मध्ये बोले व्हिडिओ मध्ये.
बोल.
अरे तर येईल ना, येईल ना.
हा हा गप रे. हा, येतो युट्यूबला माहिती आहे मला.
बोल ना, कसं मागितला?
अरे आठशे मागत आहे.
एक एक तासापूर्वी आठशे मागितला होता, आता सहाशे रुपयेच मागत आहे.
हा हा का? एक तासान रेट घसरले का दोनशे रुपये ना? बर.
आता आहे ना, त्यांनी काय केलंय, जे मीडियम माल आहे ना थांबून ठेवलाय त्यांनी, त्याच्यामुळे घेऊन नाही राहिले.
हा बरं.
थोड्या वेळानं ना घेतलं तर घेतलं, पण शक्यता नाही आता त्यांची.
अच्छा अच्छा.
पडून पाहू राहिला.
हा तो तो किती अपेक्षा?
आहे बा, हा माल आहे ना, एक तासापूर्वी आठशे मागितलं तर आता साडेसहाशे सातशे म्हणताय.
बरं. हा हा तो किती अपेक्षा होती मग?
आठशे रुपये, आठशे रुपयाला मागायला द्यायला तयार होतो, पण मी ना हा माल थोडा हलका आहे ना, याचे रेट व्यवस्थित लावेत ना.
हा अच्छा, दोन्ही मिळून जाईल बघा पुन्हा असं.
हम्म दोन्ही मिळून.
चालेल. कुठलं दादा आपण?
पाटपिंपरी.
पाटपिंपरे. काय नाव आपलं?
अक्षय ताकाटे.
अक्षय ताकाटे.
ताकाटे.
काय भाव मागितला? आठशे सव्वा आठशे का? किती जाळी?
ये चोपन्न जाळे.
चोपन्न जाळी आहे का? काय नाव आपलं?
विक्रम चौधरी.
विक्रम चौधरी. चौधरी.
चौधरी.
गाव निमगावच्या इकडले. काय भाव गेला आज?
दिलंच नाही.
काय भाव मागत आहे?
तू मागितलीच नाही.
मागित नाही का? आणि हा रे
आठ साडेआठ.
आठ साडेआठ का? म्हणजे आठशे साडेआठशे रुपये जाळी. किती जाळी आणले आज?
चाळीस पन्नास.
हा का? कशी काय प्लॉटची स्थिती कशी काय?
बरी आहे.
बरं आहे का? तरी पण पावसाने जास्त जाम झाले.
हा,
ॲव्हरेज वगैरे कसं काय निघत?
ॲव्हरेज नाही दिला.
कमीच नाही राहिले ना? वरायटी कोणती टाकली यावर्षी?
या रे म्हणा.
आर्यमान आहे ना? आर्यमान वीस अठ्ठेचाळीस या दोन वरायटी जास्त चालल्या ना. चालेल. कुठले जात तुम्ही?
कसं आहे तू?
सय्यद पिंपरे. काय नाव आपलं?
दैनिक सागर दैनिक.
सागर जाईन का? धन्यवाद. कृषीराज चॅनल युट्यूबला. काय भाव माहिती दादा?
आमचं माहिती सहाशे रुपये.
सहाशे रुपये का? सहाशे रुपये कॅरेट. आज किती आणली?
आज काय पंचवीस कॅरेट संपत आले आमचे प्लॉट आता.
पंचवीस कॅरेट आणले का? हा काय? काय नाव दादा आपलं?
निलेश बोराडे.
निलेश बोराडे का?
बोराडे.
बरं सर. कशी काय स्थिती, कशी काय प्लॉट?
आवरले आता आमच्याकडचे प्लॉट.
आवरले ना? शेवटाचे पावसाने वेळेस नुकसान जास्त झाले, आवरेज कमीच नाही गेले ना?
थोडंफार झालं, जास्त नाही.
चालेल.
अरे हे सकाळी परत येणार ना आम्हाला. बंद करून टाका ना.
बोला, काय भाव मागितला?
साडेसात.
साडेसात. किती जाळी आज?
बावन्न.
बावन्न जाळी आणली का? कोणती वरात टाकली आज?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस टाकली या वर्षी. वा. काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर बोराडे, नंदू पवार, कोमलवाडी.
नंदू पवार. गाव? कोमलवाडीचे आहे का? मग बाबा काय भाव मागितला आज? काय भाव मागितला आज?
आठशे साडेआठशे रुपये.
आठशे साडेआठशे मागितला का? चांगला माल आहे ना?
नाव माल आहे.
नवा माल आहे. कोणती व्हरायटी?
ही अरे मान.
अरे मान आहे का? किती एकाच वकल आहे का?
हो, एकच एकच.
एकाच वकल. किती जाळी आज?
पन्नास साठ जाळे.
पन्नास साठ जाळी आहे का? किती तोडा आहे?
सहावा.
सहावा तोडा आहे का? काय नाव आहे आपलं?
रामदास चांगदेव गडाख.
गाव?
काय भाव मागितलं बाबा आज?
काय, आम्ही आता आलो.
आत्ता आले का? काय रेंज तरी काय वाटतं तुम्हाला अपेक्षा?
काय, मार्केट रेंज नुसार असं.
हा का? तरी पण हजार, अकराशे, बाराशे अहो राहते ना मग, आज थोडी राहत. काय नाव आपलं?
रोटे.
फोटो गाव?
रुई.
रुईचे का? किती जाळी आणली आज?
काय, आमचं येईल त्याच्यामुळं तीस पस्तीस आहे.
तीस पस्तीस आहे का? काय भाव मागितला आज?
काय काय
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे मागितला का? मीडियम माल आहे ना?
हा, मिडियम.
साडेपाचशे. किती जाळी?
जाळी साठ एक आहे.
साठ एक जाळी आहे का? काय नाव आपलं?
कैलास रोयकर.
गाव?
कोळगाव माळ.
कोळगावचे का? काय भाव मागितलं बाबा आज?
काय सहाशे सातशे साडेसहाशे.
साडेसहाशे मागितला का? अच्छा. किती जाळी आज?
आज गाडी आहे सत्तावन्न वाट.
सत्तावन्न आहे का? कुठले बाबा आपण?
हा, खेरवाडी.
केरवाडी. काय नाव आपलं?
संगमी दत्तात्रय संगमी.
हा का?
भाव चांगला आहे, पण ना थोडं पावसामुळं माल थोडा मिडियम आहे.
हा ना. आलो ना इकडे. काय भाव मागितला आज?
आज माहिती ना, पाचशे रुपये.
पाचशे रुपये मागितला का? किती जाळी आज?
आज आहे ना वीस जाळी ना.
वीस जाळी का? कोण का आपलं?
हिवरगाव.
हिवर गावचेच आहे भाऊ इथले. काय नाव आपलं? काय भाव गेला मागितला आज?
मागितलं ना साडेसहाशे.
साडेसहाशे रुपये का? किती जाळी आज?
पंचवीस आहे.
पंचवीस जाळी. कोणती वर टाकली दादा यावर्षी?
वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस टाकली का? कसं कायचं मार्केट रेट वगैरे?
मार्केट रेट चांगला आहे हिचा, पण कमवायला लय अवघड.
हा. हा का? यावर्षी पावसानं थोडंसं नुकसान जास्त झाले असं.
हे रात्रीत कार्यक्रम करून टाकी तिथे.
हा का? पण कडकपणा थोडा चांगला वाटतो.
विकायला काहीच अडचण नाही, पण ती आजाराला जास्त बळी पडते.
हा. रोगाला जास्त बळी आहे का? काय नाव आपलं?
राहुल डे.
गाव?
युवर.
प्युअर गावचेच आहे का? दादा, काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर एकनाथ जंगलवाडी.
गाव? अच्छा.